नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. वंचित बहुजन आघाडी व ग्रामस्थ व्याळाच्या आंदोलनासमोर सरपंच गजानन वझीरे नमले. आंदोलनातील काही मुद्दे त्वरित निकाली काढून दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसच्या ग्रामसभेच्या अगोदर पूर्ण ग्राम विकासाच्या समस्या मार्गी लावणार असे सरपंच गजानन वझीरे यांनी लिखित पत्र आंदोलकांना दिले. व्याळा ग्रामपंचायत स्थापनेपासून चुकूनही ग्रामविकासकरिता व्याळा ग्रामपंचायत समोर आंदोलन करण्याची वेळ आलेले नाही. परंतु सरपंच यांच्या दुर्लक्षितपणामुळे व पत्नी सौ वर्षाताई गजानन वझीरे जिल्हा परिषद सदस्य असून सुद्धा व्याळा गावात रस्त्यावरून चालणे कठीण झाले तसेच अंधाराचे साम्राज्य पसरले. या सर्व बाबी व समस्या दूर करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी व्याच्या वतीने तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला गावातल्या समस्या दूर करण्यासाठी व अपंगांचा पाच टक्के निधी वाटण्याकरिता व्याळा ग्रामपंचायत समोर एकदिवसीय धरणे आंदोलन केले होते. परंतु सरपंच गजानन वझीरे ग्रामस्थांच्या मागणीकडे पाठ फिरवल्याने व आंदोलकाचे निवेदन न स्वीकारल्याने आंदोलक आक्रमक झाले. व गावातील समस्या दूर करण्यासाठी म्हणून वंचित बहुजन आघाडीचे गजानन दांडगे व संदीप दामोदर यांनी ऑगस्ट एकतीसला पाच दिवस अन्नत्याग व पंधरा सप्टेंबरला दोन हजार चोवीसावा ग्रामपंचायत समोर मोर्चा काढून आत्मदहनाचा इशारा दिला होता. या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अकोला, माननीय तहसीलदार, माननीय बीडीओ, माननीय ठाणेदार यांना लिखित स्वरूपात निवेदन देण्यात आले होते. तसेच वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष माननीय प्रमोद देंडवे, जिल्हा महासचिव माननीय मिलिंद इंगळे व वंचित बहुजन पदाधिकारी यांना सुद्धा माहिती देण्यात आली होती. हे सर्व पाहून बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या तहकूब ग्रामसभेमध्ये व्याळा ग्रामस्थांचे निवेदन घेऊन ग्रामपंचायत कार्यालय व्याळामध्ये आंदोलन. गजानन दांडगे, गौतम वानखडे, विलास वानखडे, संदीप दामोदर, सविताताई वानखडे, स्वप्नील वानखडे, संघपाल वानखडे, सुरेंद्र दामोदर, विशाल गवई, राहुल वानखडे, संतोष वानखडे, शेख अशफाक, शेख अलीमभाई, सुरेंद्र डाबेराव यांच्यासह ग्रामस्थ चर्चा करून काही समस्या त्वरित निकाली काढण्याचा निर्णय घेऊन उर्वरित समस्या येत्या एक महिन्यात किंवा दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या ग्रामसभेच्या अगोदर पूर्ण करण्याचे लिखित आश्वासन दिले. त्यामुळे आंदोलकांनी सद्यस्थितीत आंदोलन हे स्थगित केलेले आहे.
हीच ग्रामस्थांची एकीकरण व वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाचे यश आहे. भविष्यात कोणतेही सरपंच हे ग्रामविकासाच्या समस्याकडे दुर्लक्ष करणार नाही याकडेही ग्रामस्थांनी जागरूकपणे लक्ष देणे गरजेचे आहे व ग्रामविकास करीत नसेल तर विरोधक म्हणून समोर येणे गरजेचे आहे. ग्रामस्थाचा व वंचित बहुजन आघाडीचा आंदोलनाचा धसका घेऊन व्याळा ग्रामपंचायत सरपंच गजानन वझीरे हे नमले यावरून असे दिसून येते. जर एक महिन्यात या समस्या मार्गी न लावल्यास पुन्हा वंचित बहुजन आघाडी हे लोकशाही पद्धतीने आंदोलन करणार असे प्रतिपादन गजानन दांडगे व संदीप दामोदर यांनी केलेले आहे. आपण पाहता अकोला न्यूज.